डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261. बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील फरार तीन आरोपींना लवकरात लवकर अटक करावी, तसेच या घटनेत दोषी असलेल्या सर्वांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी ही मागणी सभागृहात केली. बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणाची माहिती आज 289 अन्वये दानवे यांनी सभागृहात मांडली. या गंभीर हत्येत राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या जवळचे वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याचं येथील गावकऱ्यांनी शंका असल्याचं माहिती दानवे यांनी सभागृहात दिली. संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी सर्व आरोपींना तात्काळ अटक करून वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, अशी मागणीही दानवे यांनी आज परिषदेमध्ये गृहात केली. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आरोपींना शोधून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याचं आश्वासन यावेळी मुख्यमंत्र्यांनी केले.
त्याच्यात इन्व्हॉल्व सापडला तर त्याच्यावरही कारवाई केली जाईल.